डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातून नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग जात असून घारगाव बोट्यासारख्या पठार भागाचा केंद्रबिंदू असलेली गावं या महामार्गावर आहेत. मात्र या गावांमध्ये ST बस थांबत नसल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. पठार भाग हा विस्तीर्ण असून साकूरसारख्या अनेक मोठ्या गावांसह वाड्यावस्त्यांचा यामध्ये समावेश आहे. अनेक नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी हे नाशिक पुणे महामार्गावरून पुणे जिल्ह्यातील आळेफाटा आणि संगमनेर या ठिकाणी रोजच प्रवास करत असतात. संगमनेर हे तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं अनेक कामांसाठी रोजच नागरिकांची या महामार्गावरून ये जा असते. मात्र ST बसचे वाहक हे पठार भागातील घारगाव बोटा अथवा अन्य ठिकाणी बस थांबत नाही असं प्रवाशांना सांगतायत. अथवा एखादा प्रवासी बसलाच तर त्याला घारगावला उतरायचं असेल तरीही आळेफाट्याचं तिकीट काढावं लागतं. त्यामुळं प्रवासी वर्ग पुरता वैतागलाय. या गोष्टीची तातडीनं गांभीर्यानं दखल घ्यावी आणि ST buses घारगाव बोट्यासह अन्य ठिकाणीही महामार्गावर थांबवाव्यात, अन्यथा आम्ही जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक रमेश काका आहेर यांसह पठार भागातील प्रवाशी आणि नागरिकांनी दिलाय.
घारगाव या ठिकाणी प्रामुख्यानं पठार भागातील बाजार मोठी बाजारपेठ आहे. केंद्रबिंदू हे घारगाव या ठिकाणी असल्या कारणानं आजूबाजू सर्व गावांना या ठिकाणी घारगाव या ठिकाणी यावं लागतं आणि तिथून पुढे या ठिकाणी आळेफाटा, नारगाव, मंचर, त्याप्रमाणे तालुक्याचं गाव संगमनेर या ठिकाणी विविध कामाकरता पण हॉस्पिटल, दवाखाने या विविध कामाकरता तालुक्या ठिकाणी जावं लागतं. परंतु या ठिकाणी ST थांबत नसल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात या ठिकाणी प्रवासाची त्याप्रमाणे कॉलेजचे विद्यार्थी फार मोठं होते. या ठिकाणी शासनाने विविध सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. महिलांसाठी 50% सेवा, ज्येष्ठ नागरिकांसाठी फुकट सेवा केलेली आहे. या ठिकाणी परंतु ST थांबत नसल्यामुळे या सेवेचा उपयोग काय? त्याचप्रमाणे जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी नारंगाव, मंचर, आळेफाटा, त्याचप्रमाणे संगमनेर या ठिकाणी जातात, मुलीसुद्धा जातात. या ठिकाणी आपण या ठिकाणी पूर्ण देशात या ठिकाणी आता जी व्यवस्था महिलांबाबत जे अत्याचार चालू आहेत या आपण सोशल मीडियाला टीव्हीवर बघतोय आणि तरीसुद्धा या ठिकाणी या थांबत नाही. शासनाने या ठिकाणी असे याच्या थांबत नसल्यामुळं या मुलींना, या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना, मुलींना, महिलांना सुद्धा या ठिकाणी खाजगी गाड्या कराव्या लागतात. उद्या जर कोणती घटना झाली त्याला जबाबदार कोण? मग शासनाने एका एका दृष्टीने या ठिकाणी सेवा उपलब्ध करून द्यायची आणि दुसऱ्या मार्गाने या ठिकाणी STला बस थांबा घारगाव या ठिकाणी होत नाही, थांबत नाही, गाडी थांबत नाही. त्याचबरोबर फार मोठी गैरसोय होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर समजा एवढी मोठी शासनाची प्रादेशिक विकास महामंडळ आहे, सेवा महामंडळ, ST महामंडळ आहे, हे जर येथे थांबत नसल्यामुळं जर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पास काढून सुद्धा खाजगी वाहन जायची वेळ येत असेल आणि जर त्याचा उपयोग काय मग? या ठिकाणी फार मोठी बाजारपेठ असल्या कारणानं या ठिकाणी मी सर्व महाराष्ट्रातील जे पुणा नाशिक रोड वाहनं जे ST आहेत ते सर्व बस डेपो आहेत, सर्व डेपो मॅनेजर विनंती करतो. या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पठार भागातील विविध साध्या महिला भगिनीच्या वतीने सुद्धा विनंती करतो की या ठिकाणी आपल्या डेपोची ST घारगाव या ठिकाणी कशी थांबेल, घारगाव, बोटा, साकूर या ठिकाणी कशी थांबेल आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांची, कॉलेजच्या विद्यार्थ्यांची, त्याचप्रमाणे मुलींची कशी व्यवस्था होईल आपण लक्ष द्यावं. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. होणाऱ्या पुढील सर्व परिणाम आपल्यावर राहील. कृपया आपण नोंद घ्या आणि पुणा नाशिक रोडवर वाहणाऱ्या सर्व एसट्यांना घारगाव या ठिकाणी प्राधान्य बस थांबा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सध्या राज्यामध्ये अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत चालल्यात. पठार भागातून अनेक मुली आणि महिला प्रवास करत असतात. सुरक्षेच्या दृष्टीनं परिवहन विभागाची ST बस महत्त्वाची आहे. मात्र हीच बस प्रवाशांना घेत नसल्यामुळं खाजगी वाहनानं त्यांना प्रवास करावा लागतोय. तर शासनानं महिलांसाठी दिलेल्या योजनेचाही यामुळं फायदा होत नाहीये. त्यामुळं या महामार्गावरून ये जा करणाऱ्या ST buses इथं थांबवाव्यात अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरू लागली आहे. तालुक्यातील घारगाव बोटा त्याचबरोबर साकूर फाटा या ठिकाणी या बसेस थांबणं महत्त्वाचं आहे. इथून हजारो लोक रोज प्रवास करत असतात. संगमनेर ST आगाराच्या बसेस इथं थांबतात, मात्र लांब पल्ल्याच्या बसेस थांबत नाहीत. त्यामुळं प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय, कारण लांब पल्ल्यांच्या बसेसमध्ये या थांब्यांसाठी तिकीट निघत नाही. त्यामुळं या प्रकरणात विभाग नियंत्रकांनी लक्ष घालून सर्व ST buses या ठिकाणी थांबवण्यासाठी त्यांना आदेश देणं गरजेचं आहे. नवनाथ गाडेकर सह Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sai Kamal फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. 7 ते 17 सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि 20 ते 30% डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण Sai Kamal furniture mall, Vasant lounge समोर, संगमनेर. 9881473753.